नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला तिखट झणझणीत अशी लसूण खोबऱ्याची चटणी तयार करायची. ही चटणी तुम्ही डाळ भाताबरोबर तोंडी लावण्याकरता खाऊ शकता. चपाती भाकरीसोबत खूप छान लागते खायला. लसूण खोबऱ्याची चटणी हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर चांगली महिनाभर आरामात टिकते, खराब होत नाही. तर लसूण खोबऱ्याची चटणी करण्याकरता काय काय साहित्य लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊया. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आता आपल्याला लसूण खोबऱ्याची चटणी तयार करायची आहे. चटणी तयार करण्याकरता साहित्य काय काय घेतलंय ते आधी बघूया. इथे मी सुक्या खोबऱ्याच्या मध्यम आकाराच्या तीन वाट्या असे बारीक काप करून घेतलेत. इथे सहा चमचे बेडगी मिरची पावडर घेतली. ही बेडगी मिरची पावडर फार तिखट नसते आणि ह्या बेडगी मिरची पावडरीमुळे चटणीला छान लाल असा रंग येतो, त्याच्याकरता मी इकडे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. इथे तुम्ही काश्मीरी लाल तिखट सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला ही चटणी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही लवंगी मिरची पावडर तुमच्या अंदाजाने घालू शकता आणि बेडगी मिरची पावडर सुद्धा घालायची, म्हणजे रंग छान येतो चटणीला. आणि अंदाजाने दोन तीन चमचे तुम्हाला कसं तिखट पाहिजे तसं लाल तिखट घालायचं. इथे दोन चमचे जिरे घेतले. इथे पंचवीस पाकळ्या लसणाच्या सोलून घेतल्यात आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हलकसं खोबरं आधी भाजून घ्यायचंय. आता आपल्याला आधी खोबरं भाजून घ्यायचंय, त्याच्याकरता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आपण एक चमचाभर तेल घालूया, अगदी थोडंसं घालायचंय चमच्याभर. गरम झालेलं आहे, खोबरं घालूया. फार आपल्याला भाजून नाही घ्यायचं, थोडंसं भाजायचंय, अगदी हलका रंग येईपर्यंत. असं खोबरं भाजून घेतलं की चटणी खूप दिवस छान टिकते, खराब होत नाही आणि चवीला सुद्धा छान लागते. त्याच्याकरता थोडंसं आपल्याला खोबरं लसूण सगळंच भाजायचंय. खोबरं आता हलकंसं भाजायला लागले, आपण जिरे घालूया आणि चांगलं आता परतूया. हे बघा, छान भाजून घ्यायचं. खोबरं आणि जिरे मिनिटभर भाजून घेतलेलं आहे, त्याच्यातच आता आपण लसूण घालूया आणि बारीक गॅसवरती मिनिटभर आणखी आपण भाजून घेऊया. हे बघा, मध्यम गॅसवरती दोन मिनिटं मी सगळं आता चांगलं भाजून घेतलंय. हलकासा खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सारं आता एका ताटामध्ये थंड करण्याकरता काढून घेऊया. हे बघा, जिरं, खोबरं आणि लसूण भाजलेलं मी एका ताटामध्ये थंड होण्याकरता काढून घेतलेलं आहे. आता पाच मिनिटं हे आपण थंड होऊन देऊया.
बघा, लसूण खोबरं चांगलं थंड झालेलं आहे. लसूण खोबऱ्याची चटणी आपल्याला मिक्सरवरतीच करायची आहे. ही चटणी तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून सुद्धा करू शकता किंवा पाट्यावरती वाटून सुद्धा करू शकता. लसूण खोबऱ्याची चटणी थोडीशी रवाळ असते, चटणीमध्ये खोबऱ्याचे असे कण दिसतात, तर त्या पद्धतीने आपल्याला ही चटणी आता वाटून घ्यायची. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि लसूण घेऊया. हे बघा, मिक्सरचं भांडं भरून घ्यायचं, म्हणजे फार बारीक खोबरं होत नाही, असे रवाळ रवाळ छोटे छोटे कण राहतात खोबऱ्याचे. त्याच्याकरता मी असं भांडं भरून घेतलेलं आहे आणि छोटं भांडं घेतलंय, मोठं भांडं नाही वापरायचं चटणी करताना, कारण काय होतं, मोठ्या भांड्यामध्ये सगळं खोबरं अगदी बारीक होऊन जातं, त्याच्याकरता बारकंच भांडं वापरायचं. आता आपण जितकं खोबरं आणि लसूण घेतलंय त्याच्या अंदाजाने बेडगी मिरची पावडर घालूया आणि त्याच्यातच अंदाजाने आता मीठही घालूया. हे बघा, लसूण खोबऱ्याची चटणी मी अशी मिक्सर चालू बंद चालू बंद करत वाटून घेतलेली आहे, अगदी रवाळ ठेवलेली आहे आणि खोबऱ्याचे कण पण ह्याच्यामध्ये दिसत आहेत बघा. ह्याच पद्धतीने अशी चटणी वाटायची. आपण बाहेरून विकत आणतो ना, अगदी ही तशी झालेली आहे चटणी. चटणी करताना जर चटणी अगदी कोरडी कोरडी वाटत असेल तर काय करायचं, थोडंसं तेल घालायचं आणि नंतर ही चटणी मिक्सरवरती फिरवून घ्यायची, म्हणजे चटणी चवीलाही छान लागते आणि टिकतेही भरपूर दिवस. आता आपण ही चटणी एका डिशमध्ये काढून ठेवूया आणि उरलेलं बाकीचं सारं असंच वाटून घेऊया. हे बघा, लसूण खोबऱ्याची सगळी चटणी वाटून तयार झालेली आहे. किती मस्त झाली आहे बघा, रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. आपण बाहेरून लसूण खोबऱ्याची चटणी आणतो ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने घरच्या घरी अगदी खमंग चटणी तयार झाली. आणि ही चटणी करण्याकरता पंधरा ते वीस मिनिटच लागतात, फार वेळही लागत नाही, झटपट तयार होते. चटणी करत असताना मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही चटणी फिरवायची, म्हणजे छान रवाळ अशी वाटली जाते. हे बघा किती मस्त झाली. आणि चटणी वाटत असताना चमच्याने सारं मिश्रण अधूनमधून फिरवून सुद्धा घ्यायचं, म्हणजे एकसारखं वाटलं जातं. आता आपण ही चटणी एका डिशमध्ये काढूया. हे बघा, लसूण खोबऱ्याची चटणी खाण्याकरता तयार झालेली आहे. किती मस्त झाली आहे बघा, मस्त असा रंग आलेला आहे आणि खमंग चटणी तयार झालेली आहे. ही चटणी हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवली तर संपेपर्यंत अजिबात खराब होत नाही. लसूण खोबऱ्याची चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत, पराठ्यांसोबत खूप छान लागते खायला. वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा ही चटणी खूप छान आहे. ही चटणी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. तर लसूण खोबऱ्याची चटणी आता तुम्ही पण करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि लसूण खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.